एक नंबर जेवण आहे. एक दिवशी सोंगाड्याला येऊन तुम्हाला भेट द्यायलाच लागते.
एक नंबर झक्कास, एकदम खूप भारी कडक येणार.
एक नंबर जेवण.
एक नंबर जेवण, एकदम घरातल्या जेवणासारखं वाटलं.
नाही, कसं वाटलं?
क्वालिटी एक नंबर.
क्वालिटी
भारी एकदम.
एकदम छान.
खूप छान, व्हेरी नाईस आणि व्हेरी क्लीन it is.
स्वच्छता खूप छान आहे.
सोंगाड्याचे मालक राहुल, म्हणून सगळ्यांना लागते जेवणाची चाहूल.
इथे एकच असतं, नुसतं चिठ्ठ्या घालवायच्या. टॉप पॉट गच्च कार्यक्रम. नॉनव्हेज प्रेमी हितच या.
एक नंबर जेवण आहे, मस्त, म्हणजे एकदम समाधान वाटलं. पुन्हा येणार तर हॉटेल सोंगाड्याला 100% येणार.
बहुत बढ़िया है, खाना अच्छा है.
जेवण एक नंबर भावा, विषय हार्ड, सप्लाय शे.
100% परत येणार.
दहावीचे बोर्डचे एक्झाम जवळ आल्या, त्याचं काही टेन्शन नाही. हॉटेल सोंगाड्यामध्ये जेवायला नंबर लागते की नाही ह्याचं टेन्शन होतं खरं. आज पहिला नंबर लागलाय. जेवण सुपला शॉट.
कधी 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 देतो कोणी नजरेचा इशारा.